नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत, सप्तशृंगी देवी.
जी नाशिकजवळ वणी गावात आहे.
हो, सात शिखरांच्या डोंगरावर वसलेली ही देवी. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून तिचं रूप, कथा, महत्त्व काय दिसतंय याचा जरा खोलवर जाऊन आढावा घेऊया.
निश्चितच. म्हणजे आपल्या प्रादेशिक देवता आणि त्यांची जी एक सांस्कृतिक जागा आहे ती समजून घेणं महत्वाचं आहे. आणि सप्तशृंगी देवी तर महाराष्ट्राच्या श्रद्धेचा एक मोठा भाग आहे.
तर सुरुवात स्थानापासूनच करूया का? हे नक्की कुठे आहे?
हे ठिकाण आहे नाशिक जिल्ह्यात, वणी नावाचं गाव आहे त्याच्या जवळ.
सप्तशृंग पर्वत म्हणतात त्याला.
हो, सप्तशृंग नावामध्येच आहे सगळं. सप्त म्हणजे सात, शृंग म्हणजे शिखर.
अच्छा, सात शिखरांचा समूह.
अगदी.
आणि माहितीनुसार ही देवी शाक्त परंपरेतली मानली जाते?
हो, शाक्त परंपरा म्हणजे देवीची उपासना महत्वाची.
बरोबर. आणि सप्तशृंगी देवीला दुर्गा, चामुंडा किंवा मग वज्रेश्वरीचं रूप मानतात. खूप शक्तिशाली रूप. आणि तिचं जे रूप आहे, मूर्तीचं वर्णन ते कसं आहे?
आपल्या माहितीनुसार देवी अष्टभुजा आहे, म्हणजे आठ हात आहेत तिला.
आठ हात.
हो, आणि त्या हातांमध्ये वेगवेगळी शस्त्र आहेत, म्हणजे त्रिशूळ, तलवार, गदा, धनुष्यबाण, चक्र अशी.
हं. म्हणजे एकदम तेजस्वी आणि अम, रक्षण करणारं रूप दिसतं यातून.
अगदी. मूर्ती तशी उंच आहे आणि शेंदूर लावलेली असते असंही उल्लेख आहे.
हं.
ते तिचं उग्र रूप पण दाखवतं.
आणि या सामर्थ्याशी जोडलेल्या कथा पण महत्वाच्या आहेत, बरोबर? दोन मुख्य कथा दिसतात माहितीमध्ये.
हो ना. पहिली म्हणजे महिषासूर नावाचा जो राक्षस होता,
त्याचा वध केला देवीने, म्हणून तिला महिषासूर मर्दिनी म्हणतात. ही तर खूपच फेमस कथा आहे.
अगदी, ही तर सगळ्यांनाच माहिती असते बहुतेक. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे मार्कंडेय ऋषी, त्यांनी याच पर्वतावर देवीच्या सान्निध्यात तिच्या प्रेरणेने देवी महात्म्य किंवा दुर्गा सप्तशती हा ग्रंथ लिहिला.
हं. अच्छा, इथेच लिहिला.
हो, असं म्हणतात. त्यामुळे देवीला देवी महात्म्यदात्री असंही एक नाव आहे.
बापरे, म्हणजे एकाच ठिकाणी तिचं शौर्य पण दिसतं आणि तिची कृपा, तिचं ज्ञान देणारं रूप पण दिसतं.
हम्म. बरोबर, दोन्ही पैलू आहेत.
आणि म्हणूनच का हे शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं? महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असं पण म्हणतात.
अगदी बरोबर. हे अर्धशक्तिपीठ मानलं जातं.
अर्धपीठ.
हो, साडेतीन शक्तिपीठांची जी संकल्पना आहे महाराष्ट्रात, त्यात तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि माहूरची रेणुका माता ही तीन पूर्ण पीठं.
आणि हे वणीचं अर्धपीठ.
बरोबर. आणि भौगोलिकदृष्ट्या पण हे ठिकाण खास आहे. म्हणजे समुद्रसपाटीपासून साधारण साडेचार हजार फूट उंचीवर आहे हे मंदिर.
अरे बाप रे, खूप उंचीवर.
हो, आणि तिथे पोचायला पूर्वी म्हणतात की पाचशे दहा पायऱ्या होत्या.
पाचशे दहा म्हणजे ती एक प्रकारे तपश्चर्याच झाली दर्शनाला जायची.
नक्कीच. आता अर्थात सोयी झाल्या आहेत, म्हणजे रस्ता आहे, रोपवे पण आहे, त्यामुळे भाविकांना पोहोचणं सोपं झालंय.
पण तरीही इतक्या उंचीवर असून सुद्धा वर्षभर गर्दी असते असं दिसतंय, खास करून नवरात्री आणि चैत्र पौर्णिमेला.
हो, तेव्हा तर खूप मोठी यात्रा भरते, लाखो लोक येतात. देवीसमोर एक दिवा म्हणजे अखंड ज्योत सतत तेवत असते.
हो, ते पण एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि नवस फेडायला पण खूप लोक येतात, नाही का?
हो, नवसाची परंपरा तर खूप जुनी आणि घट्ट रुजलेली आहे तिथे. म्हणजे लोक देवीला साडी, चोळी, ओटी भरतात, कोणी सोनं वाहतात, ज्याची जशी श्रद्धा आणि ऐपत.
यातून लोकांची देवीवरची श्रद्धा किती आहे ते कळतं.
आणि ही श्रद्धा फक्त सामान्य लोकांमध्येच नाही, तर ऐतिहासिक संदर्भ पण आहेत.
अच्छा, काय आहेत ते?
आपल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेच्या लुटीनंतर देवीचं दर्शन घेतलं होतं, आशीर्वाद घेतला होता.
अरे वा, शिवाजी महाराजांनी सुद्धा.
हो, आणि नंतर पेशव्यांनी पण इथे दानधर्म केल्याच्या नोंदी आहेत असं कळतंय.
म्हणजे हे खूप जुनं आणि महत्वाचं श्रद्धास्थान राहिलं आहे, राज्यकर्त्यांपासून सामान्यांपर्यंत सगळ्यांसाठी.
अगदी. आणि ही परंपरा आजही चालू आहे. म्हणजे आजही आपण बघतो की शेतकरी, व्यापारी, नेते, कलाकार, समाजाच्या सगळ्या स्तरातले लोक दर्शनाला येतात.
खरंय, लोकांच्या मनात ते एक आईचं घर आहे अशी एक भावना असते बऱ्याचदा.
बरोबर. ती फक्त एक धार्मिक जागा नाहीये, तर एक भावनिक जोड आहे लोकांची त्या जागेसोबत, त्या देवीसोबत.
आणि हे तिच्या कलेतल्या चित्रणातून पण दिसत असेल ना? म्हणजे ती पराक्रमी पण आहे आणि आईसारखी मायाळू पण.
हो, दोन्ही रूपं तिची दिसतात. महिषासुराचा वध करणारी उग्र रूपिणी आणि त्याचवेळी भक्तांवर कृपा करणारी वात्सल्यमूर्ती, हे दोन्ही पैलू तिला इतकं लोकप्रिय करतात.
तर थोडक्यात काय, सप्तश्रृंगी माता म्हणजे फक्त एक देवी किंवा मंदिर नाही. ती एक शक्ती आहे, महिषासुरमर्दिनी आहे, अर्धशक्तीपीठ आहे, जिचा इतिहास शिवाजी महाराजांपर्यंत जातो आणि जिच्यावर आजही लाखो लोकांची श्रद्धा आहे. हे सगळं आपल्या माहितीमध्ये स्पष्ट दिसतंय.
हो, आणि या सगळ्याच्या पलीकडे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, जो माहितीतील एका उल्लेखातून येतो.
कोणता?
असं म्हटले आहे की आई एकदा हाक मारलीये की वणीला पाय आपोआप जातात. ही जी भक्तांची ओढ आहे, ही जी अतूट श्रद्धा आहे, ती अशा प्राचीन ठिकाणांचा वारसा, त्यांची ऊर्जा पिढ्यानपिढ्या कशी काय जिवंत ठेवत असेल?
हं.
कशामुळे ही ओढ निर्माण होते आणि टिकून राहते, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच.